नशीबच म्हणायचं आणि काय मामाची काठी हातात आली म्हणल्यावर. कोणाकोणाला भूत लागलं असेल तिथे येऊन फेरी मारतात आणि ते भूत उतरतं. हे हा खांब बाळूमामांनी त्यावेळेस बसवला आहे आणि अजूनही लोक.
वडील होतं नाही तिथे त्यावेळेला. प्रत्येक पंढरपूरहून त्यावेळेला सांगितलं होतं मामा, तर तसं झालं.
हे घर आहे. Hello guys, welcome to my blog. तर मी आता आलोय अर्जुनवाड्यात आणि माझ्या मावशी गावात आलोय. आता आम्ही जाणार आहे मेतक्याला. फ्रेंड्स, मी आलेलो आहे आता अर्जुनवाड्यामध्ये. भाऊ आपलं वैरण घालाले, विषय हार्ड आहे. वैरण घालाले भाऊ आपलं सकाळ सकाळी. सैराट सीन आहे ना इथं. एंड सोडा, विषय हार्ड आहे. हे वायर कसल्या काय ठिबक आहे, ठिबक केवढं लईच ठिबक आहे ना. आलोय मेतक्यात, आलोय आता मेतक्यात. हे भाऊ माझ्या बायकोचं मंदिर आहे, सत्यवा देवीचं मंदिर आहे. भारी केले की एक नंबर. मोठा की आत. वा, मोठ्याच्या मोठा आहे वा. हा बघा, राक्षस आणि देवांची इथे युद्ध चालू होतं. त्यातनं ते अमृत पडलेलं ते महाकुंभमध्ये, म्हणजे ते महाकुंभ साजरा करतात त्यातलं ते आहे. ते स्टोरी भरपूर आहे जी. हे मंदिर आहे, आपण जाऊयात. तर खांब पण आहे बघा. मोठं मंदिर आहे, भरपूर मोठं मंदिर आहे. बरंच काही आहे. मस्त मंदिर आहे. वरती पण डिझाईन आहे इकडे भरपूर. बेस्ट मंदिर आहे पूर्ण. आमच्या रवनाचं मंदिर पण असंच बनतंय काय माहिती. ला दगड वेगळे आहे त्याची.
घेऊन येतेला.
आता गेला असेल.
नाही, हाय की येणार ते.
बागेत असतो, खालच्या मंदिरात 6 नंबर बागेत पण होतो, आदमापूरमध्ये पण होतो.
बघ्यात होतो 4 नंबरला. आम्ही काल आलोय.
काल आम्ही बघायला गेलतो, काल आलो.
परवा पंढरपुरात होतो त्या आषाढीला.
गाव सातारा आहे तुमचं. दत्ताचं मंदिर आहे बघा, इथून झाड वरती डायरेक्ट गेले. दत्ताचं मंदिर आहे इथं, गुरुदेव दत्त. बाळूमामाची बघा मूर्ती आहे आणि ते मेंढ्या आहेत बघा कशा भारी. हे त्यांच्या बायकोंचं मंदिर. इतके कसलं भारी गेले, रंग बी भारी दिलाय वरती. हे बघा, हे मंदिर आहे बाबा, मूळ क्षेत्र आहे.
श्रीनाथ अल्सिनाथ बाळूमामा. ज्यांना कोणाला भूत लागलं असेल तिथे येऊन फेरी मारतात आणि ते भूत उतरतं. हे हा खांब बाळूमामाने त्यावेळेस बसवला आहे आणि अजूनही लोक, कुणाला लागीर झाला असेल तर अजूनही लोक येऊन फेरी मारतात.
ती जागा कुठं तर सांगतो. आता निघाला इथनं.
आम्हाला प्रसाद मिळाला आज नशिबान. खाऊया. काय आलं?
चालूच का ताई डेली?
टायमिंग काय नाही त्याला, दिवसभर चालू असतंय.
संपूपर्यंत चालूच.
3 पर्यंत.
नाही, संपूपर्यंत चालू रे आपले.
हां, म्हणजे आपल्याला संपवलं म्हणजे मिळाला आहे.
संपलं तरी.
म्हणजे आपल्याला मिळाला व्यवस्थित. दौंड पुण्यावरून आलाय. किती दिवस झाले?
काल 7 वाजता निघलो होतो. काल 7 वाजता मध्ये थांबलो होतो परत.
बाळू माझी गेला, बाळू माझी जाऊन आला आदमापुरात.
हा.
आणि कुठून आला? जालनावरून आलाय.
जालना जिल्हा आहे.
अरे बापरे, माहिती आहे जालना मला. जालना आणि इकडून आल्या ती पुण्यातनं. विषय हाडा सोडत लई लांब आल्या देवाला दर्शन घ्यायला आणि त्यांना प्रसाद पण इथं घ्यायला आल्यात.
आम्ही इथलं प्रॉपर.
टू व्हीलर आलाय? काय सांगा, विषय हार्ड आहे की मग टू व्हीलर म्हणल्यावर. टू व्हीलरवरून आल्या ती दर्शनाला. मामा पाय सोड तुम्हाला. 1932ला स्थापना वय लिहिले ना त्याच्यावर. चला, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
चला तर आम्ही जेवलो व्यवस्थित घरी आणि बाळूमामाचं जे जन्मस्थान आहे अकोला, तिथं आम्ही जायला लागलोय. आमची गँग बसल्या मागं. त्यातली दोन मिसिंग आहेत. <laughs> दोन मिसिंग म्हणजे झोपणार म्हणले आणि फोन उचलाय नाही. आमचं येतो म्हणले नाही आणि झोपल्या ती, अजून काय फोन उचलाय नाही. आम्ही जायला लागलोय आता. जातो आम्ही तिकडे जाऊन त्यांचे काय काय चप्पल म्हणजे पादुका आणि काय काय साहित्य वगैरे आहे आणि जुनी माणसं पण त्यांच्यावर कोण कोण आहेत बघूया, काय काय आपल्याला बोलायला होते जरा. चला, अक्कोळमधलं मंदिर आहे, बांधकाम चालू आहे इथं. जाऊया आत, दर्शन घ्या. मामांची काठी आहे इथं, बघूया बघूया. मामाच्या हातातली काठी आहे. पाया पडलो मी पण. बघा मिळत नाही आणि कोण देत बी नाही की नाही. नशीब म्हणायचं आमचं, नशीबच म्हणायचं. आणि का मामाची काठी हातात आली म्हणल्यावर ते त्यावेळेस चप्पल आहे मामाच्या पायातलं.
नाही नाही नाही.
हा ते नाही ना काठी तेवढी
काठी आणि जेवत्याला ताटे काय ते घरात आहे ताट.
जेवतील ताटावे.
ते घरात आहे. हा, बोला ना.
तुम्ही मामांचं नातू 70 वर्ष झाले असतील ना?
हा, 70 वर्ष झाले.
नाव बी लिहिले ना?
हा, ते मामाने लिहिलं.
मामा लिहिलंय?
मामाने लिहिलं.
काय सांगायलाय?
हो. तिथं जे तीनच वस्तू आहेत, एक काठी, ते जेवत्याला ताट आणि आमच्या याला एक बंधार होतं तिथं चालू काकडे
हा, त्यावेळी पण
नाव लिहिले याच्यावर.
त्यावेळेला ते फळा फळा म्हणत होतो मामा,
बंद होती. फळ फळ असं
खोळं म्हणायचे पहिला.
फळा म्हणत होतं.
हां.
कदाच नाही असं चालूच होतं. कुठं का घरात जेवायचं नाही, काय नाही, कुठं झोपलं काट्याच्या पिंजऱ्यावर जाऊन झोपायचं.
काट्यावर बघून झोपायचं.
काट्यावर असते म्हणजे खोळा म्हणत होतो.
मग ते आता आम्ही कसं एखादा माणूस
पहिला बकरीला त्यावेळा बकरी जातात.
नाही नाही, आई वडिलांची बकरी होती तेव्हा त्या बकऱ्यात होतं, तेव्हा खोळा म्हणत होतो.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मग हे चालू.
आता आम्ही ह्याला गेलतो बारामतीला, बघ्यात गेलतो, 4 नंबर बघायला गेलतो.
हम्म. हम्म. बरोबर.
बाळू शिरगावे,
हम्म.
शिंगारे, भाऊ शिंगारे ते.
हा शिंगारे
कारभारीचे.
रोकडीची कारवाई त्या ह्याच्यात गेलतो. 4 दिवस चाकरी करून आपला आला.
त्यावेळा ते बाळूमामा साक्षात्कार नंतर झाला काय ह्यो?
नंतर
नंतर सगळं त्यांनी ते साक्षात म्हणजे लोकांच्या लक्षात आलं.
ज्या वेळा ती कुठेतरी ते गोकाकजवळ कुठेतरी डोंगरात विहीर आहे,
हां,
हां.
त्या विहिरीचं पाणी काढायला, पाणी त्यावेळी पुन्हा उतरा येत नव्हतं, जंगलात होती ती विहीर.
उचलायचं
आणि मामा ताण आले म्हणून त्यांनी आत गेलं. पायऱ्या नव्हत्या, एक भोगण हातात घेऊन कुठेतरी कपारीला धरत मामा वर येत होते. आणि त्या जंगलात दोन साधू आले.
साधू.
साधू आले, ते त्याने ताण आले. बाबा माई एक भोगण भरून घेऊन हातात उभा राहिला. त्याने काय म्हणालं, अरे पोराने आम्हाला जरा पाणी प्यायला देखील का? त्याला या की म्हणलं. ते एकटा प्याला, एकटा प्याल्यावर ताण संपले. अनेक मलाही पाहिजे होती आणि आणतो म्हणाला. आणि मामा गेला आणि वर घेऊन आलं पाणी आणि प्यालं. त्यावेळा त्यांनी सांगितलं, पोरा तू इथनं पुढं काय तोंडानं तू वाच्याशी म्हणजे काय बोलशील ते खरं.
सत्य
तेव्हापासून वाच्याशी अंगात येणं वगैरे काही नाही, बोललं ते खरं,
काय काय नाही.
बोलायचं सगळं खरं होणार.
बोलत ते खरं होणार म्हणून त्याला सांगितलं.
हम्म.
ते तसं
मग त्याच्यानंतर बाळूमामा मेतक्यात ती
मी त्याला पहिला यात्रा चालू केलं मामा, भंडारा प्रसाद चालू केलं चिकुताला नदी काठाला पहिलं म्हणजे गावात.
आम्हाला बाळूमामा. हां हां
हम्म.
आणि मागणं ज्याला विषय पोटी झालं.
हां हां.
त्यातली कमिटी थोडी बघ. मामा प्रसाद चालू केलं चिकुताला नदीच्या काठाला पहिलं मंदिर गावात मेतक्याचं.
मेतक्यात
मग तिथून काय झालं, तिथे कमिटी होती, त्या कमिटीत थोडी फुटली आणि आता इकडे खाली जे मंदिर झालं ते जोड मंदिर उभा केलं, सत्यवादेवी आणि बाळूमामा म्हणून, अशी ती तिथली कहाणी. मग तिथून पुढं मामा खालतीकडं बकऱ्यातनं येत होतं, त्यावेळेला मामाने जास्त झालं. मामाने जास्त झाले आणि तिथनं त्याला नाही पालखीतनं घालून थोडा वेळ तिथनं आणलं आणि तिथनं काय ते बोलून इथं आलं. त्यावेळेला जास्त झालं तर याला तिथनं मग परत त्यांनी आदमापूरला गेलं. त्या सरकारला विचारत होतं, सरकार जमीन इथली मला दे सांभाळलेलं आदमापूरच्या सरकारला.
हा, इथं आत्मा.
तो म्हणाला मामा तुम्हाला कोण नको, म्हटलं घ्या.
हां,
मामा काय म्हणा फुकट नको, तुझी किंमत सांग मी देतो. मामा काय सरकार काय म्हणणार मला पैसे नको मामा, तो म्हणे किती पाहिजे तेवढे घ्या. असं वांद्यात पडली ती. मग शेवटच्या ठेपला ती विकत घेतली थोडं पैसे देऊन. मग तिथं मरगोबाईचं मंदिर होतं, त्या मरगोबाईच्या मंदिरात मामा राहत होतं. मग ती जागा तिथंच होती, ती जागा खरेदी घेतली आणि मग ती समाधी झाली.
पहिला वरती माळावरती.
हां, आता नाही मंदिर आहे तेच.
हा, बरोबर.
त्यावेळेला आमचं वडील त्यांनी गेलं की सांगत होते की वडील. मग त्यावेळेला इथनं ज्यावेळा आती ज्या झाल्यावर इथनं आमचे लोक गेले. मग इथली आमचं भावन सगळे गेल्यावर इकडं आणतो म्हणालं.
मग ते मामाने खरेदी माग घातलेलं कागद धावलं की इथं समाधी बांधायला सांगितलं आणि इथंच त्यांनी हे होणार समाधी तिथे घेतली.
ती समाधी तिथे घेतली का आदमापुरात?
मग त्यावेळेला त्यांनी असा एक हौद बांधत चालू होता काम आणि मामानं टायमिंग दिलं होतं.
आता त्यावेळेस
बाबा आमचं वडील ते नव्हतं तिथं, आमचं तात्या वडील असं हौद बांधून टायमिंग दिलं होतं मामा. त्यावेळेला बाजले हो आता खोट हे त्याला त्यावेळेला बाजलं बाजल्यावर मामा झोपलं म्हणून आणि टायमिंग दिलं होतं.
हम्म.
त्या टायमिंगला मला उचलून हात घाला आणि वर पॅक करा. त्या टायमिंगला उचललं आणि घातलं, पॅक केलं. त्याच्या अगोदर सांगितलं होतं म्हणून तिसऱ्या दिवशी उघडून बघा, ते वर एक टोपण होतं ते काढा, माती वगैरे काय नाही वाहत, फक्त पोकळ आहोत, आज झोपवा आणि वर पॅक करून टाका म्हटलं.
हां,
तर तिसऱ्या दिवशी उघडून बघा म्हटलं, कोण बघितलं नाही,
बघितलं नाही.
कुणाची धाडसच झाली नाही.
हां हां.
झाडच वेळाने बघायला.
तू ना तुम्हाला सांगणार, तो तुम्हाला सांगणार, तो येणार नाही, कोणच बघितलं नाही. त्यावेळेला सांगितलं तर मामा ह्या जगात बाळू धनगर कधी नसणार, ज्यावेळा वल्ली झाडं पेटतील उभी त्यावेळेला जगात मी नसणार, तोपर्यंत मी आहे असं त्यावेळेला सांगितलं होतं. आणि त्यावेळेला सांगितलं होतं आदमापूर हे प्रति पंढरपूर होईल म्हणून मामाने त्यावेळेला आमचं वडील सांगितलं तसं झालं.
हम्म. झालंच की.
वडील होतं नाही तिथे त्यावेळेला, प्रति पंढरपूर म्हणून त्यावेळेला सांगितलं होतं मामा, तर तसं झालं ते.
बाळूमामाचं मग लग्न कधी?
कुठलं लग्न इथं झाले की अक्कोळातली खिलारच्या घरातली मुलगी,
लग्न कधी झालं?
इथल्या त्याच गावात.
बहिणीची गंगूबाई मुलगी, बहीण मामांची, बहिणीची मुलगी सत्यवा, सत्यवाला मामाने करून घेतलं.
हां
मामा लग्न नको म्हणत होतं तरी जबरदस्तीने केलं.
हां. तरी पाहुणे काय
त्याच्या वेळेला सांगितलं तर मांडवातनं मडं जाईल म्हणून
हम्म.
मामाने, मांडवातनं मडं जाईल.
हां हां.
लग्न झालं आणि पंगत बसली ती, आणि बहिणीचा नवरा म्हणजे बाळूमामाचा भाऊजी जेवायला बसला होता, ठसका लागला, तिथंच गॅप झाला मग.
भाऊजी.
तिथं मेल्यानंतर मग ते सगळं ह्याच गावात
याच गावात, याच गावात.
इथं आहे मूळ गाव.
तिथंच खिलारच्या घरात येतं गंगूबाईला, खिलारे त्यांचं आडनाव.
हम्म. ठसका लागला त्यासनी. हम्म.
मग त्यावेळा बहिणीची मुलं लहान होती, लहान होती म्हणताना मामा बहिणीच्या बकऱ्यात गेलं, बहिणीच्या बकऱ्यात गेलं. मग बकरी वाढ झाल्यानंतर त्यांनी थोडे दिलं, ते त्यातले थोडे आपण घेतलं आणि मग मामा वेगळं झालं. त्यातली अशी कथा.
त्यावेळा ते मामांचे बाळ हे कशाला वारले?
कोण
म्हणजे बाय.
मामाची बायको, बायको इथंच वारली की होती.
मामा.
मामाने बघा कापशीच्या गावाला डोंगरात बकरी भेटली ती, आणि इथं माळीगिरी यात्रा मोठी असते धनगरची. त्यावेळा गंगूबाई काय केली, लेकीला यात्रेला बोलवण्याचं म्हणून गेले. त्यावेळेला त्याला दिवस गेला.
हां बरोबर.
मग त्यावेळेच्या कुठल्या बायका ऐकत्यात, मग सांगितलं आका आणि हिला दिवस गेल्या आणि तू नेऊ नकोस. ए भाड्या तू काय सांगतोस, मी नेणार जत्रा मोठे. ते आलं आणि जरा असं डोंगरात बकरी पुढं आलं आणि एवढं बोराटे झाड होतं, पदर अडकला फक्त तिथं, पदर अडकलं तिथंच पडली.
तिथं पडल्यानंतर आणि गंगूबाई गेली, बाळू बाळूने असं झालं आणि त्याला चक्कर मारायला आणि पडल्या. मामा तिथनं आलं, तिथं बसवलं, काय बोलणार तुम्हाला, एक रिंगण मारलं आणि मी इथूनपर्यंत ह्यातनं बाहेर जायचं म्हणून सांगितलं. तरी कुठल्या बायका ह्या ऐकलं नाहीत, काय लघवीला असं काहीतरी आलं वाटतं.
ऐकत नाही बाय.
आणि ते असे रिंगणाच्या बाहेर पाय टाकायला फेल झाले, तिथं फेल झाले.
बरोबर.
आणि गेली गंगूबाई, बाळू असाच झालं, तू राणा पडला, वाटोळ केली. आला त्याच वेळी सांगितलं, आज तुझं तू माझं, तुझा माझा काही संबंध नाही. ते आता मंदिर जे बांधले ते चुकीचं बांधलं ते सत्यवाचं.
बरोबर.
त्याच वेळा मामाने सोडून दिलं त्याला.
होय, झालं आता तुमचं माझं काय नाही म्हणून सांगितलं.
होय, तुझा माझा काही संबंध नाही म्हणून सांगितलं. त्या रोजी सोडत झाल्या इथे नव्हते, तोंडानं बोललो म्हणजे तो त्याच्यावरती मामाने तोंड बघितलं नाही ते इथंच थांबले आणि इथंच वाढले.
बरोबर.
Akkhol
मामांची इथं जमीन वगैरे काय?
आहे की एक थोडके आहे हो. आमच्या तात्याला एक थोडी गेली, आम्हाला एक थोडी आहे. तात्याला एक 15-20 गुंठ होती, त्यांनी विकला. आम्हाला एक 20 गुंठ आहे, ती आहे आता बाळू
काय म्हणजे बाळूमामा तुमच्या. आणि ते घर मग बाळूमामांचं वैयक्तिक
घर तेच की हो, त्यांनी विकलं नाही, भैरवाने आणि मेमाने विकलं नाही घर.
त्यावेळी विकलं
हा ते
त्यावेळा
त्यावेळेला परिस्थिती नव्हती.
त्यावेळा लई लई दिवसाचं, लई वर्ष
हा लय वर्ष
हा ते
झाली.
त्यांनी काय कर
मगाशी काय सांगत होता ते बाहेर सांगत होतं ते घराचं काय सापाचं काय काय झालं ते परत सांगा.
कुठलं तेच की घर, तेच की साप. ते म्हणजे ना साप एक मामाने खालच्याकडे येताना पाठीमागे आलता.
बाळ गेला साप.
हां, मामाचे मामा काय म्हणणार,
बाळेला मामाच्या पाठीमागे लागला.
हा पाटील मामा मागणं आला साप त्यांच्या.
मामांच्या पाठीमागे येत होतो, विजापुरानं बकरी येत होती. हां, पाठीमागे आला. मामा काय म्हणणार, अरे माझी मला थारा नेऊन तुला कुठं नेऊ मी, तसं थांबणार आणि पाठीमागे येणार. मग इथं माळाला शिर्जीचा रान आहे, त्या रानात बकरी तिकडे आली की बसणार, उत्पन्नदार आहे मोठा तो. मग तिथे एक 8 दिवस भटली, तिथनं त्या सापाला आणून घरात ठेवलं आणि एक शेळी बांधलं मामाने, बहीण होती तेवढा घरात. आणि काय सांगितलं, त्याला 3 दिवस बिन बोलता दूध घाल सापाला.
हम्म.
2 दिवस घातले आणि तिसरी जी ज्यावेळा दूध घेऊन चालली ते त्यावेळा कोणतरी बाई बोलली, बाई बोलली आणि सापाला दूध ठेवायला गेले तेवढा साप अंगावर आला. साप अंगावर आल्या पण त्याला भैरवने आणि भीमानं मारलं, भावाने मारलं.
हम्म.
मार
सगळेजण त्याच्या याला कोण बकरी बाळीत्यात, कोण बसरं गायरे बैले बाळीत्यात, किंवा आमचा खोळा बाळ्या फोदरीचा साप बाळीला
सापाला. बरोबर.
हम्म.
जगाच्या वरती म्हणून मारलं. त्यावेळा मामांची बकरी खडकावड्याजवळ गेली, तिथं अंगावर उठलं, तिथनं इथं आला मामा. त्यावेळा जोरात भांडणं झाले भाऊभावांची.
बाबा सगळ्यांनी
हम्म.
त्यावेळी सांगितलं तुमचं घर तुम्ही, मी काय आता घराकडे येत नाही म्हणून काय इथंच
बाहेर पडले.
इथे येऊन राहिले ते मग
इथंच
इथं
इथंच राहिले,
Akkhol सोडून इथंच येऊन थांबणार.
इथंच हो.
इथंच येऊन राहिले.
कुठे बी गेला का नाही, थोडी वेळ राय झाली घेते येणार.
हम्म.
इथं खोपट होतं.
इथं खोप होती, या खोपीत थांबणार आणि जाणार. हो, इथं लखन ह्याला इथनं 6 किलोमीटर अंतर आहे लक्ष्मीचं, नाही ह्याला हुन्नर गेला लक्ष्मीचं मंदिर आहे मोठं,
लखनागाव. हा
हा,
तिथे लोक वयस्कर आहे सांगतात अजून तिथे येतात. लक्ष्मी संकट असं मामा अमोरसमोर बसून बोलत होतो,
तेव्हा सांगा लक्ष्मी
लक्ष्मी संकट असं अमोरसमोर बसून
लक्ष्मी
हम्म.
मामा बोलत्याला समजत होतो, पण लक्ष्मी बोलत्याला कोणाला समजत नव्हतं, फक्त मामाला तेवढं समजत होतो.
मामालाच का
दोघंजण बसून असं अमोरसमोर बोलत होतो मी. अजून लोक येते ते सांगतात.
गावात काय काय आता इथं? घरात त्या
गावात काय नाही, जन्म घर आहे, घरात फोटो पूजलेला.
इथं जन्मल्यात मामा, त्या घरातच झाला काय?
हां, जन्म तिथं झाला. हां, त्या घरात.
तिथं आता काय काय आहे तिथं?
तिथं काय नाही, फक्त एक फोटो पूजलेला, फोटो तेवढाच आहे, बाकीचं राहत वगैरे कोण नाही तिथं.
हां,
मग बाकी साहित्य मामांचं मला वाटते नाव आजोबा बोलला.
नाही नाही, काही काही साहित्य वगैरे आणणार काही नाही, सगळं खोटं आहे ते, सगळं खोटं आहे.
होय ना,
मामा
अहो मी जरा सांगतोय का, आमच्या वेळेला आम्हाला टेरुकाट म्हणजे काय माहीत नव्हतं.
नाही
आणि आता टेरुकाटची कपडे ते मामा जरी टेरुकाटची कधी कधीच घातली नाही.
नाही, साधीच कापड
साधी सुती कपडे, सुती धोतर, सुती शर्ट आणि सुती फेटा.
बरोबर.
आणि आता टेरुकाचे कपडे आहेत तिथं. अहो आम्हाला मिळाले त्यांना टेरुकाट आम्हाला बघायला मिळालं नव्हतं.
कमिटीत ठेवले होते.
आणि आता त्यांनी मामा तरी कुठलं घालते ते सगळं हे आहे. काय एवढं हे करण्यात आहे, काय खरं आहे सांगावं त्यांनी.
हा, तर हे खरं आहे हो, हे काय हे खरं
हां, हे आता आमच्यावर तीन वस्तू आहेत. एक मामा जेवत्याला ताट, ते बंदा रुपये आणि काठी, एवढं बाकी.
ते होत्याला ताट, काठी आणि काय?
हां, बंदा रुपये एक रुपये.
हा, बंद 1 रुपये, 1 रुपये. ते कुठे मिळालंच बघा, दाखवा आम्हाला.
नामा काय बघून घेऊन येतो 2 मिनटं घेऊन येतो.
तुमच्या हातात फक्त. हा,
हे ताट आणि रुपया
हे रुपये चांदीचा
त्यावेळेचा रुपया
त्यावेळेचा
आमच्या आईला दिलेलं आहे.
असा हातावर घ्या, चालतंय चालतंय
चालते ना, घेतलं तर
या की या की या की.
चालतंय चालतंय. त्यावेळेचा
बाळूमामान त्यावेळा दिलेला
बाळूमान तेव्हा दिला बघा.
1900 किती आहे बघ, किती आहे?
चांदीचं
हे चांदीचं
1942 आहे, चांदीच आहे ना यो?
चांदीचे
हा 1942चा
चांदीचं
1942. हे ताट ना,
ताट मामा जेवत्याला.
केवढं जड आहे हे ताट.
Akkhol गावी, Akkhol गावी
त्यावेळी
Akkhol गावी जन्मस्थान जवळ ताट आहे बघा हे बाळू माझं.
जन्मस्थान त्यावेळेला जेवत होतो त्यात.
आणि त्यावेळेचा ते पैसा
यातनं जेवायचं सगळं. मामा नाव काय?
मा गुंडा अरभावी, गुंडा अरभावी.
गुंडा अरभावे.
अरभावे
हां,
नातलं म्हणजे नातं सांगा.
नातलं म्हणजे बाळूमामांचं चुलत, बाळूमामांचं चुलत आजोबा, चुलत आजोबा, चुलत आजोबा, चुलत गंगाराम महाराज म्हणून.
चुलत आजोबा, चुलत आजोबा लागते बरोबर. हां
आता कसं आहे बाळूमामा बाळूमामा म्हणता बघा, असं त्यावेळा गंगाराम महाराज म्हणून राधानगरी येतील.
हां हां
आणि त्यावेळा बकरी होती मामांची कोलेवाडी, कोलेवाडी कापशीजवळ आहे कोलेवाडी, तिथं बकरी
हां.
कोलेवाडी, बरोबर, सांगलीवाडी कोलेवाडी, बरोबर.
कोलेवाडी, कोलेवाडीत बकरी होती. आणि गंगाराम महाराज स्वतः येऊन मामासनी निरोप देऊन गेले. त्यांचा एक मोठा कार्यक्रम होता जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता.
हम्म
आणि त्यांचं कित्येक हजाराने शिष्य होतं.
हम्म
आणि चांगल्या एकर म्हणून मंडप घालून असा राहणार जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. आणि मामासनी येऊन स्वतः निरोप दिला, अरे बाळूने मोठा जेवणाचा कार्यक्रम ठेवला, जेवणाचं फंक्शन आहे, तू यायला पाहिजे.
हम्म हम्म
मामा काय म्हणाला म्हणून मी येतो येतो म्हटलं.
हम्म
म्हणून नाही बाळू तू यायला पाहिजेस, नाही तर मी त्या दिवशी मी स्वतः येऊन घेऊन जाईन म्हटलं. हे नाही हो, तुम्ही एवढं मोठं महाराज आणि मी येणार नाही असं का नाही, मी नक्की येणार म्हटलं. आणि मामा गेलं म्हणजे मामा काय हो, साधं साधं गोंगडं, साधा साधं धोतर, साधा शर्ट, एक
हम्म हम्म हम्म.
खांद्यावर फक्त पटका
पटका गोंगडा आणि काठी, पायात पायतान, आणि चांगल्या एकाबरोबर मंडप घातल्याला महाराज आपलं स्टेजवर बसलेलं, पुढं असं हजाराने शिष्य बसलं, तर जेवणाच्या पंक्ती चालू होत्या.
हां हां. हम्म.
शिष्य बसलं तर नाही मामाकडे हात केलं म्हणून. आणि गाढवाचं पहिले इकडे कसं काय आलं म्हटलं मामा.
हां, मामाच नाही म्हणलं हो त्यांनी.
शिष्य गंगाराम महाराजांचं शिष्य.
हां हां.
हे गाढवाचं पिल्लं इकडं कसं काय आलं म्हटलं. मामा म्हटलं म्हणून म्हटलं, म्हणून पंगत बसली ती. पंगत उठूपर्यंत असं कडला गाडी होऊन बसलं. पंगत उठली. पंगत उठल्यावर मामा आपल्या एका कोपऱ्यात जाऊन बसलं जेवायला खाली.
हां.
मग वाढणारं वाढायला लागलं. मामा जेवलं.
हम्म.
मामा जेवलं. मामा जेवून ज्यावेळा बाहेर हात धुवायला गेलतं त्यावेळा गंगाराम महाराज येऊन बाहेर आले.
हां.
ते महाराज मामा असा हात धुत होता आणि गंगाराम महाराज असं खाली वंजळून पाणी पित होतो. हात धुतल्या जेवल्याला मुसळ पाणी गंगाराम महाराज पित होतं.
होय. हां.
आणि त्यावेळा ते शिष्याने बघितलं, आमचा गुरु ह्याचं मुसळ पाणी प्याला आहे आणि मेला गाढवाचं पिल्लं म्हटलं.
हां. हां.
त्यांनी पश्चाताप झाला. नंतर बाळूमामाचे पाय धरले, माफी मागितली.
माफी मागितली.
आम्ही तुम्ही गाढवाचं पिल्लं म्हटलं, आमचा गुरु तुमचं मुसळ पाणी प्यायला म्हटलं तुम्ही किती श्रेष्ठ आहे.
हां. बरोबर.
आमचं त्यावेळा माफी मागितलं झालं. आणि हे आता हां ते तेवढंच होतो.
आधी बारकं होतं काय ते मंदिर? हम्म.
आता हे नंतर बांधलं.
हम्म.
हे नंतर 2 वर्ष झाली आहे बांधून, 2 वर्ष झाली.
हम्म. लोकांना जास्त माहीत नाही इकडचं म्हणून तुमचं नाही.
हे आहे की आता लोक चिक्कार आले काय.
हा. शाळा इथं Akkhol गावात. इथनं आत आल्यानंतर आहे बघा ते सगळे माझं जन्मस्थळ घराकडे. हो का, हे मार्ग आहे इकडं. हा, हे घर हो, हे घर आहे बघा समोरचं, हे घर आहे.
दूध पाजताना 2 दिवस दूध पाजलं, तिसऱ्या दिवस दूध पाजल्यानंतर ते बाईक बोलल्यानंतर ते
हा.
साप चावलेला त्यो.
साप चावाय गेल्या. हा, ती भवानी मारल्यात. मूर्ती पुजली आहे ना, पितळची मूर्ती आहे ना.
या साईडला. हा हा, या साईडला. देवळी मग का आलो ते दिसा नाही का ना. तुम्ही कोण त्यांचं?
आम्ही कोण आहे? आम्ही मराठ्याच आहे.
होय. हा, सेवेकरी.
हा, आमच्याकडेच घर आहे.
होय काय?
घर ते खरेदी घातलं ते सांगेल नाही आता तिथं.
हा हा, तुम्ही खरेदी केलता काय?
होय, आमच्या सास.
ते दादू मामांचं घर आता पलीकडे आलं काय, मंदिरच्या ह्या बाजूला बांधलंय.
हा.
हा, इकडं ही आता शाळा आहे का नाही इथं म्हणजे?
तेच की आम्ही जाऊन आलो तिथं आता.
हा, जाऊन आले साहेब.
हम्म.
मी त्यांच्यावर चाकरी करली आहे की
हा
हम्म.
ट्रॅक्टरनं त्यांची गडहिंग्लजकडनं बकरी आदमापूरला घेऊन गेलो मी,
हा,
हम्म.
त्याच्यामुळे मला त्यांची ओळख होती.
हो, ही आता एकटीच आहे हो.
आता इथं
आता बाकी कुणाची ओळख नाही त्यांची मुलं.
नव.
इथं जे जन्मस्थान हो, हे तिथं जन्म.
हा हा, हे जन्मस्थान.
जन्मस्थान.
बरोबर.
आता आम्ही गेलो बारामतीला होता.
हा
हे जुना तर 5 मिनिट बस थांबा.
सेवेला गेलता.
हा,
जुना दरवाजा बघा, ह्यो जुना दरवाजा बाबा.
ते मरगुबाईचं मंदिर आदमापूरचं.
ते वरचं काय जुना जुना दरवाजा, जुनं घर आहे बघा पूर्ण.
हा, वरचं. हो, ते मागणं आमचं चुकीचं दिसतंय. मग आता तुम्ही विचारल्यासा म्हणून त्याचे एक मोठे तुमची कोत.
मागत नाही ते.
असेल तसं त्या मामी का तेवढं मोठं चांगलं हो का नाही मग?
हे खांबी जुनंच आहे ते.
पहिले जुन्या.
हे खांबी जुनं आहेत का हे?
हो होय, सगळं जुनं आहे बघा. फक्त वरचं थोडं रूपकाम बदलले आम्ही.
हा, वरचं खापरे घातले ती.
हा, खापरे आणि वाचन.
बरोबर.
घंटी काय आणू नको आता
हे मंदिर आहे, मंदिर आहे ते मरगुबाईचं कुठं आदमापूरमध्ये. ह्याच्या साईडला इथं समाधी घेतल्या ह्याच्या आजूबाजूला. आणि ते जे मंदिर आहे मोठ्याच्या मोठं आदमापूरमध्ये, ते ह्या जागी छोटं मंदिर आहे, त्याच्या आजूबाजूला मोठं मंदिर जे आम्ही बघताय तुम्ही आदमापूरमध्ये, ते इथंच मंदिर आहे ते बघा.
त्यांच्या माणसं खुशी दिलं.
तर एवढं बारकं होतं मरगुबाईचं मंदिर, आता मोठं झालंय ते सगळीकडे.
तेवढंच राहणार आहे.
हेच ते घर आहे बघा, जिथं आम्ही बाळूमामाचं जिथं जन्म ठिकाण आहे तिथं बघितलं आपण घरी. चला, आम्ही आता बॅक टू जर्नी चाललेलो आहोत. बेस्ट वाटलं Akkhol गावात येऊन. चलो, एक नंबर. भावाच्या नावानं चांगलं. हा ब्लॉग जर तुम्हाला आवड असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण इथनं पुढं पण वेगवेगळ्या विषयांवरती काम करत आहोत, करणार आहोत. आणि इथनं पुढं पण तुम्हाला चांगली माहिती पोचवण्याचं काम करणार आहोत आणि चांगले व्लॉग्स पण पडणार आहेत. त्यामुळे साईड बाय साईड एक पॉडकास्ट आणि आपले व्लॉग्स दोन्ही आपले पडणार आहेत. त्यामुळं काळजी घ्या आणि स्टे ट्यून्ड. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.